तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
Nashik जिल्हा मंसुरी पिंजारी समाज nashik व संदीप युनिव्हर्सिटी nashik यांच्या संयुक्त विद्यमाने समाजातील व इतर गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ व करिअर मार्गदर्शनाचा कार्यक्रम अतिशय उत्साहात संपन्न झाला. हा समारंभ nashikच्या जलसा हॉल, अशोका मार्ग, nashik येथे आयोजित करण्यात आला. याप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून संदीप युनिव्हर्सिटीचे डायरेक्टर प्राध्यापक डॉक्टर आरिफ मंसुरी, संदीप युनिव्हर्सिटीचे HOD doctor professor Vishal Sulakhe, खासदार भास्कर भगरे, दिंडोरी मतदारसंघ राहुल दिवे, Maharashtra प्रदेश काँग्रेस सचिव तौसिफ मणियार, अल्पसंख्याक जिल्हा अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट ॲडव्होकेट आकाश छाजेड, काँग्रेस शहर व जिल्हाध्यक्ष आसिफ शेख, करिअर काउन्सिलर व मोटिवेशनल स्पीकर GM Gaikwad, अध्यक्ष जय योगेश्वर पतसंस्था Mustafa Mansuri, Invesco mutual fund head of the Maharashtra and Goa Adinath Nagargoje sir, professor BYK college Nashik आदी सर्व मान्यवर उपस्थित होते. या समारंभात 10वी व 12वी यांच्या चांगल्या मार्काने पास झालेल्या जवळपास 170 गुणवंत विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्र, सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. प्रमुख उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थ्यांना पुढील शैक्षणिक संधी याबाबत अतिशय चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केले आहे. सर्व प्रमुख उपस्थित मान्यवरांना सन्मानचिन्ह, शॉल व पुष्पगुच्छ देऊन मंसुरी पिंजारी समाजाचे पदाधिकारी यांच्यातर्फे मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या समारंभाचे सूत्रसंचालन एनोद्दीन मंसुरी यांनी केले, तर आभार खलील मंसुरी यांनी मानले. या कार्यक्रमात जवळपास 700 ते 800 लोक उपस्थित होते. या समारंभासाठी मंसुरी पिंजारी समाज nashik जिल्हा अध्यक्ष एनोद्दीन मंसुरी, nashik शहर अध्यक्ष खलील मंसुरी, जिल्हा सचिव फारुख मंसुरी, जिल्हा युवा अध्यक्ष रशीद पिंजारी, कायदेशीर सल्लागार व खजिनदार ॲडव्होकेट वसीम मंसुरी, शहर कार्याध्यक्ष असलम मंसुरी, जिल्हा उपाध्यक्ष रमजान पिंजारी, शहर उपाध्यक्ष शकील पिंजारी, युवा उपाध्यक्ष आरिफ दस्तगीर मंसुरी व शरीफ मंसुरी तसेच सदस्य शरीफ शेख, अलाउद्दीन पिंजारी, इस्माईल पिंजारी, तन्वीर मंसुरी, मंजूर रसूल पिंजारी वडाला, अध्यक्ष फारुख पिंजारी व सर्व मंसुरी पिंजारी समाजाचे सर्व कार्यकारिणी मंडळांनी कार्यक्रम सफल करण्यासाठी परिश्रम घेतले व कार्यक्रम यशस्वी करण्यात आला. संस्थेतर्फे दरवर्षी असे सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात येतात, असे जिल्हाध्यक्ष एनोद्दीन मंसुरी व खजिनदार ॲडव्होकेट वसीम मंसुरी यांनी आपल्या भाषणात सांगितले. शेवटी राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. आलेल्या सर्व मान्यवर व समाजबांधव यांच्यासाठी जेवणाची व्यवस्था आयोजित करण्यात आली होती.
मुझे ऐनुद्दीन साहब ने बताया कि खासदार साहब का फ़ोन आके गया, उन्होंने बोला कि मेरी शुभकामनाएं आपके साथ है, जो अच्छा काम आप कर रहे हैं ऐसे काम बरकरार रखो. फिर आरिफ अली मंसूरी साहब मुंबई से जो आने वाले हैं उनकी भी बात उनसे हो चुकी है. अभी हमारे संदीप फाउंडेशन के, संदीप यूनिवर्सिटी के डॉक्टर आरिफ मंसूरी यहाँ पे मौजूद है. मैं चाहता हूँ दिल खोल के आप उनका स्वागत कीजिए. मंसूरी पिंजारी समाज का पूरे Maharashtra में हो रहा है, तो उसका जितना भी क्रेडिट जाता है डॉक्टर आरिफ मंसूरी को जाता है, उनकी सोच को जाता है कि मेरे को मेरे समाज के लिए कुछ करना है, मेरे समाज में जितने लोग हैं उनके लिए मुझे कुछ ऐसा करना है कि उनमें से नए लीडर्स तैयार हो, उनको अच्छी तालीम.
फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम. रब्बी श्रह ली सदरी व यस्सिर ली अमरी वहलुल उक़दतम मिन लिसानी यफ़क़हू क़ौली. रब्बी ज़िदनी इल्मा. अस्सलातु वस्सलामु अलैका या रसूलल्लाह सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम. मंसूरी पिंजारी जमात जिला nashik की जानिब से ये बड़ा ही बेहतरीन प्रोग्राम जो student felicitation and career guidance के नाम से मंसूब है. ये प्रोग्राम हकीकत में वक्त की ज़रूरत है और इस चीज़ को मंसूरी पिंजारी समाज के हमारे जिला nashik के अध्यक्ष जनाब ऐनुद्दीन मंसूरी साहब ने इस चीज़ को उन्होंने ज़रूरी समझा.
मुझे पता है जो बच्चे यहाँ पे आए हुए हैं उनकी ट्रॉफीज रेडी है, ट्रॉफीज उनको चाहिए है, सर्टिफिकेट उनको चाहिए है, खाना बन चुका है, 1:30 भी बज गया है. मैं ज़्यादा समय आपका लूँगा नहीं. वकील साहब ने जो अभी बताया उसी चीज़ पे मैं बात करने वाला था ही. 60% मिले हुए हैं बच्चे को, उसका हम इस्तेकबाल कर रहे हैं. 60% उसको मिले, ये उसका अचीवमेंट है कि वो 40% नहीं मिला पाया, ये उसका फेल्योर है, ये क्वेश्चन है. हमारा जो सिस्टम है, एजुकेशन सिस्टम, एकेडमिक्स जो डिज़ाइन किया गया था आज से 75 इयर्स पहले, मंच पे प्रोफेसर्स हैं, डॉक्टर्स हैं, नागरगोजे सर भी है, वो जो भी बात मैं रख रहा हूँ वो उसको एग्री करेंगे. 75-70 इयर्स पहले का अंग्रेज़ों ने ये डिज़ाइन किया हुआ है एकेडमिक्स, 10+2+3, ये एक उनका ये रहा है. और जब ये डिज़ाइन हुआ एकेडमिक सिस्टम इंडिया के लिए, तब ब्रिटिश गवर्नमेंट थी और उन लोगों को यहाँ पे प्रोडक्शन करना था नौकर लोगों का.
जो गुलाम बने, जो क्वेश्चन ना बोले ना क्वेश्चन पूछे, ऐसा प्रोडक्शन उन्होंने चालू किया और वो अनफॉर्चुनेटली अभी तक के हम उसी को फॉलो कर रहे हैं. हमारे साथ एक्चुअली उस वक्त वो ये फ्रॉड हुआ है कि सिर्फ रट्टा मारना है तुमको, ये ऐसा ऐसा है. इसमें तीन चीज़ें मैं बोलूँगा. पहली चीज़ है, हमारा सिस्टम जो है, हमने सर फेल और पास के ऊपर डिपेंड कर दिया सब कुछ. वो फेल हो गया या पास हो गया. अब पास हो गया तो 40, 100 में से 40 मार्क्स आ गए, उसको पास हो गया सेकंड में. लेकिन उसको ये नहीं पता है ना उसको ये बोला जा रहा है कि 60% वो लर्न किया ही नहीं है, उसको 60% आता ही नहीं है, सिर्फ 40% आता है, 60% छूट गया कोई भी सब्जेक्ट. फिर वो थर्ड में गया, फिर फोर्थ में गया, हर साल उसको 40 मार्क्स मिले, कॉन्ग्रेचुलेशंस you pass. हर साल उसको 60 मार्क्स, 60% से वो बैक रह गया. और 10वीं तक के अगर आप गिनोगे तो 600% उसको कुछ नहीं आता, लेकिन पास है. फिर 11वीं 12वीं, फिर आगे ऐसा. तो इसमें क्वेश्चन का आंसर छुपा है. क्या एजुकेशन सिस्टम या जो एकेडमिक्स है, ये ही एकेडमिक्स पूरा जिंदगी का आपका मकसद रहा है क्या? नहीं. अंग्रेजों ने जॉब सीकर्स बनाने के लिए ये तैयार किया हुआ था कि ये सिर्फ जॉब कर सके. अब वक्त आ गया है कि जॉब सीकर्स नहीं बनाने हमको, हम अभी जॉब सीकर्स नहीं बना रहे, मतलब जिसको जॉब की ज़रूरत है, नौकरी की ज़रूरत है. और अभी भी अगर आप देखोगे तो अपनी मानसिकता ये है कि तू अच्छा से पढ़ जा, बी हो जा, IT में काम कर ले, कंप्यूटर में काम कर ले, मैकेनिकल में कर ले. अभी तौसीफ सर ने बोला बहुत ज़्यादा 2035 तक के कोर में बहुत सारे चांसेस है, ऑटोमोबाइल में है, मैन्युफैक्चरिंग में है, सर्विस इंडस्ट्री में, हॉस्पिटैलिटी में है, सब जगह पे चांसेस है. काय के फिर से नौकरी के, मतलब तुमको नौकरी ही करना है क्या पढ़ने के बाद? तो ऐसा नहीं. आसिफ सर बोले तिजारत जो है वो बहुत ज़्यादा ज़रूरी है. अब तिजारत करने के लिए आपको पढ़ना है क्या? तो बिल्कुल पढ़ना है, क्योंकि अगर आप पढ़ोगे तो आप अलग तरीके से आपके बिजनेस में काम कर कामयाबी हासिल कर सकते हो, बहुत फास्ट काम कर सकते हो. जो आपकी पिछली पीढ़ी ने 25 साल में किया, आप 5 साल में, 2 साल में वो एम्पायर खड़ा कर सकते हो, क्योंकि आपका सोच का दायरा बढ़ चुका रहता है.
तब तक। रहा सवाल ये रट्टा मारना और जो चीज़ हमने देखा नहीं है उसको पढ़ लेना और समझ में कुछ नहीं आया हुआ है। पाइथागोरस का थ्योरम मैंने पढ़ लिया, पाइथागोरस का थ्योरम पढ़ने के बाद में पूरी ज़िंदगी में मैंने पाइथागोरस थ्योरम कभी अप्लाई किया ही नहीं। जो 10वीं 12वीं पास है उनको पता होगा पाइथागोरस का थ्योरम क्या है, a square plus b square is equal to c square. अब वो सी स्क्वायर हाइपोटेनियस है, अब लगता क्या है पता ही नहीं है। एक्सपीरियंशियल लर्निंग नहीं है, इस वजह से ये प्रॉब्लम। अब एक्सपीरियंशियल लर्निंग का मतलब ये है, हम लोगों को ये पता है हम भारतवर्ष में रहते हैं, यहाँ पे जो अपना अनाज उगाया जाता था या उगता है, अभी भी पढ़ते हैं हम, ज्वार है, बाजरा है, दादर है। दादर और ज्वारी में क्या फ़र्क है हमने पढ़ा है कि वो मिलेट्स है, अभी नहीं पकता, लेकिन हमने देखा ही नहीं है। बहुत सारे बच्चे अभी आपके 15, 16, 17 साल के होंगे जिनको ज्वारी और बाजरी का फ़र्क नहीं मालूम है, क्योंकि उन्होंने देखा ही नहीं। आप देख करके देखो ये ज्वारी के बाजरी है, दादर है, वो नहीं बता पाएगा। एक्सपीरियंशियल लर्निंग का प्रॉब्लम है। और सबसे इम्पोर्टेंट चीज़ जो पॉइंट पे मैं आ रहा हूँ, जो उन्होंने बोला कि एकेडमिक सिस्टम इस तरीके से हो गया है क्या, तो एकेडमिक सिस्टम इस तरीके से नहीं है। एकेडमिक सिस्टम के ऊपर हम डिपेंडेंट हो गए। जो एजुकेशन है वो सिर्फ समुंदर में एक बूंद है, एकेडमिक से एक बूंद है। आपको लर्निंग जो है घर से स्टार्ट होती है। घर से जो हम जो बोलते हैं तरबियत, जो अपब्रिंगिंग है, जो घर पे हमारी माँ बहनें, भाई, चाचा, मामा या दादा दादी जो बोलते हैं, जिस तरीके से समझाते हैं, जिस तरीके से बोला जाता है उनके साथ, वो कैरेक्टर वैसा डेवलप होते जाता। कोई टीचर वो कैरेक्टर डेवलप नहीं करता है, टीचर उसका ब्रेन पॉलिश करता है। कैरेक्टर तो घर पे तैयार होता है, कैरेक्टर तो उसके ख़ानदान से उसको तैयारी होती है। मतलब ये है कि यहाँ पे जो टीचर्स बैठे हुए हैं इनकी जिम्मेदारी 100% है, लेकिन उससे कई गुना ज़्यादा जिम्मेदारी हमारी है, जो पेरेंट्स है, जो यहाँ बैठे हुए हैं, हमारी बहनें हैं, माएँ हैं और जो भाई साहब है, इन लोगों की जिम्मेदारी है कि उसको ये भी समझाए कि किस तरीके से बात करनी है, किस तरीके से।
समाज nashik यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या विद्यार्थी गुणगौरव व करिअर मार्गदर्शन सोहळ्याच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि आत्ताच मला थोडासा आपला परिचय पण करून दिला, असे डॉक्टर प्राध्यापक आरिफ मंसुरी, त्याचप्रमाणे या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले डॉक्टर विशाल सुलाखे सर, प्राध्यापक महेश शिंपी, आरिफ शेख, ऐनुद्दीन मंसुरी, फारुख मंसुरी, खलील मंसुरी, त्याचप्रमाणे माझ्या समेत आलेले डॉक्टर योगेश गोसावी, आमचे सहकारी मित्र राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याकचे जिल्हाध्यक्ष तौशिफजी मनिया आणि संपूर्ण nashik जिल्ह्यातून आलेले सर्वच मंसुरी पिंजारी समाजातील सर्वच मान्यवर मंडळी, माता भगिनी, सर्व विद्यार्थी, त्यांचे पालक आणि उपस्थित सर्वच मान्यवर. आता सरांनी सांगितलं की मंसुरी पिंजारी समाजाच्या बद्दल आता आपण सगळे एकाच समाजात राहतो. तुमची परिस्थिती आणि आमची परिस्थिती सारखीच आहे. ठीक आहे, आम्हाला आदिवासी म्हणून शासनाच्या फॅसिलिटी मिळतात, परंतु पाहिजे त्या पद्धतीने समाजाचा विकास होत नाही. परंतु जो खऱ्या अर्थानं कष्ट करतो, आता कष्ट करणारा समाज जसा आमचा आहे तसा तुमचा आहे. अल्पसंख्याक आहे, परंतु जे करायचं ते मनापासून करणार आहे. काबाड कष्ट करून मिळेल ते काम. आता आमचे सुकेनेकर पिंजारी आहेत, त्या सगळ्या मंडळींनी द्राक्षाच्या म्हणजे बेदाण्याच्या क्षेत्रामध्ये किती नावलौकिक केलंय. म्हणजे बेदाणे कसे करावे तर सुकेनेकरांकडून शिकावे असं म्हटलं जातं. आणि म्हणून शेवटी जीवन जगत असताना आपल्यालाच मार्ग काढायचा असतो. शिक्षणाचं प्रमाण कमी आहे, ते प्रमाण आपल्या सगळ्यांना पुढाकार घेऊन आता बऱ्यापैकी जागृती झाली, प्रत्येकाला समजायला लागलं की शिक्षण घेणं किती गरजेचं आहे. आणि म्हणून आज आपण बघतोय की आपल्याला जी परिस्थिती, आपल्याला ज्यावेळेस आपण लहान होतो त्यावेळेस आपल्या आईवडिलांनी खूप काही देण्याचा प्रयत्न केला, त्यांना दोष देऊन चालणार नाही. परंतु आज आपण जरी छोटा मोठा व्यवसाय करत जरी असलो तरी आपल्या मुलाला चांगल्या पद्धतीचं शिक्षण मिळेल अशा पद्धतीची परिस्थिती कशी निर्माण करून देता येईल हा प्रत्येक जण, तुम्हीच नाही तर समाजातला प्रत्येक पार मजुरापासूनचा घटक हा सगळा त्या ठिकाणी म्हणजे स्वतःच्या पोटाला चिमटा घेऊन आपल्या मुलांचं शिक्षण कसं चांगल्या पद्धतीने करता येईल हा प्रयत्न त्या ठिकाणी करत असतो. आज समाजामध्ये आपल्यासारखी काही माणसं चांगल्या पदावरती संदीप युनिव्हर्सिटीमध्ये तुम्ही मला वाटतं हेड ऑफ आहात आणि समाजाला मार्गदर्शन करण्याचं काम आज करिअर मार्गदर्शन करून समाजामध्ये अनेक होतकरू तरुण आहे की त्यांना खऱ्या अर्थानं दिशा देण्याची गरज आहे आणि ती दिशा देण्याचं काम आपण सगळे सहकार्य करतात, त्याबद्दल मी आपल्याला सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. ज्या ज्या अडचणी असतील त्या सोडवण्यासाठी आमचे पेठचे सहकारी आहेत किंवा तौसिफ आहेत किंवा अनेक जण संपर्कात असतात. आपल्या अडीअडचणी सोडवण्यासाठी जिथं जिथं गरज पडेल त्या ठिकाणी नक्कीच मी मदत करेल, एवढाच शब्द या निमित्ताने देतो. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं त्यांचा आज हा सत्कार होतोय. 10वीला चांगले मार्क्स मिळवले, 12वीला चांगले मार्क्स मिळवले, परंतु इथं आपलं उद्दिष्ट साध्य झालं असं नाही. खऱ्या अर्थानं 10वी 12वी नंतर किंवा 12वी नंतर आपल्याला खूप चांगली प्रगती आज जर बघितलंय, इथे बघतोय मी मुलींची संख्या फार आहे. मी जिथं जिथं कार्यक्रमात जातो तिथं मुलींची शिक्षणाची संख्या, शिक्षण घेणं किंवा त्याच्यामध्ये नाविन्य, चांगलं पर्सेंटेज मिळवणं, किंवा आज जर बघितलं तर ज्या टॉपर असतात त्या टॉपरमध्ये 10 असतील तर त्याच्यामध्ये 6-7 ह्या मुली असतात. आणि म्हणून आपल्या समाजामध्ये अनेक मुली किंवा मुलं सुद्धा हुशार आहेत, परंतु 12वी नंतर खऱ्या अर्थानं आपलं करिअर घडवण्याचं काम आपल्याला करायचं आहे. आणि अशा करिअर मार्गदर्शनाचा आपण अनुभव घेऊन किंवा त्याच्या माध्यमातून आपण पुढचं भविष्य हे नक्कीच आपल्या कुटुंबाच्या दृष्टीने, आपल्या दृष्टीने, आपल्या समाजाच्या दृष्टीने, देशाच्या दृष्टीने नक्कीच चांगलं घडवाल अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी कार्यक्रमाला बोलवलं, सकाळपासून खूप कार्यक्रम आहे, परंतु तौशिफचा एवढा आग्रह मी त्याला सांगायचं येतोय फक्त तू, परंतु वेळ थोडासा झाला, परंतु आपल्या या आनंद सोहळ्यामध्ये सहभागी होता आलं. तुम्ही सगळ्यांनी माझा मनपूर्वक सन्मान केला, शुभेच्छा दिल्या आणि त्याचबरोबर मागच्या निवडणुकीमध्ये आपण भरभरून, मला माहिती आहे की आपल्यावरती काय प्रसंग या 10 वर्षामध्ये आपल्या सगळ्यांवरती आलेले आणि त्याला कुठेतरी शह देण्याचं काम आपण केलं. जरी आज सत्ता आपली इंडिया आघाडीची आली नसली तरी संसदेमध्ये विरोधक म्हणून एक स्ट्रॉंग अपोजिशन पार्टी म्हणून इंडिया आघाडीला दिले आणि त्यामुळे भविष्यामध्ये ज्या ज्या गोष्टी चुकीच्या होणार आहे त्या रोखवण्याचं काम नक्कीच करण्यासाठी मला सुद्धा तुम्ही एक संधी दिली आणि त्या संधीमध्ये आपण सगळ्यांनी खूप मोठं सहकार्य केलं, त्याबद्दल सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद.
दरवर्षीप्रमाणे मंसुरी पिंजारी जमात nashik जिल्हा नाशिकच्या टीमच्या वतीने विद्यार्थी गुणगौरव व करिअर मार्गदर्शनचा प्रोग्राम अतिशय आनंदाने साजरा झाला. त्यात 10वी आणि 12वी उत्तीर्ण झालेले जवळपास 150 ते 175 विद्यार्थ्यांचा ट्रॉफी, सर्टिफिकेट देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. या समारंभात nashik जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील सर्व मासिक मंसुरी पिंजारी समाजचे सर्व पदाधिकारी व समाज बांधव जवळपास 700 ते 800 लोक जमा झाले व या प्रोग्राममध्ये, या कार्यक्रमात प्रमुख अतिथी म्हणून आदरणीय खासदार भास्कर मगरे साहेब आणि संदीप युनिव्हर्सिटीचे संचालक डॉक्टर प्रोफेसर आरिफ मंसुरी साहेब, तसेच डॉक्टर प्रोफेसर विशाल सुलाखे सर, असे बरेच शासकीय, राजकीय, शैक्षणिक स्तरातील सर्व मान्यवर हजर होते. तर या प्रोग्राममध्ये अतिशय आनंदाने प्रोग्राम साजरी झाला. शेवटी राष्ट्रगीत होऊन प्रोग्राम संपन्न करण्यात आला व सर्व मान्यवरांना शेवटी जेवणाचा बंदोबस्त झालेला होता. सगळ्यांनी आनंदाने जेवण झाले व हा प्रोग्राम संपला.
रोल.
nashik Mansuri Pinjari समाजाच्या वतीने 2024चा जे मेळावा पार पडला, 10वी 12वीचा, आलेले सर्व विद्यार्थी, खासदार, आमदार, माझे समाज बांधव यांचं मी खलील अहमद मंसुरी, nashik शहर अध्यक्ष आणि पूर्ण टीमच्या वतीने मी आलेले सर्व पाहुण्यांचा आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय Maharashtra.
मुझे ऐनुद्दीन साहब ने बताया कि खासदार
जबाबदारी न्याय हक्काची.